थोडेच दिवस आधी सिटी बस लिंकच्या बसेस सुरळीतपणे सुरू झाल्या आहेत. मात्र आज सकाळपासून अचानकच या वाहकांनी संप पुकारलाय. पाहूया नेमका काय प्रकार आहे. नाशिककरांची जीवनवाहिनी ठरलेली सिटीलिंक बस सेवा नेहमीच कधी बस फेऱ्या कमी तर कधी वाहक चालकांचा संप अशा प्रकारच्या काही ना काही कारणांमुळे चर्चेत असते. सिटीलिंक ठेकेदार कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन करीत नसल्याने दर 6 महिन्यात कर्मचाऱ्यांना नेहमी आंदोलन करावं लागतंय. आता पुन्हा गेल्या 2 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचे वेतन थकल्यामुळे आज पहाटेपासून कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. पंचवटीच्या तपोवन बस डेपोतून आज पहाटेपासून एकही बस बाहेर पडलेली नाही. त्यामुळे शाळेत जाणारे विद्यार्थी, नोकरदार तसेच सर्वसामान्य प्रवाशांना या संपाचा त्रास सहन करावा लागलाय.
मुलांची एकच मागणी आहे का आमचा पगार हा 10 तारखेच्या आत व्हावा आणि जे काही मागील बाकी आहे ती सर्व मिळावी. याआधीही आम्ही संप केला होता, पण याच्यात आम्हाला काही मिळालेलं नाही आणि ते मिळावं एवढंच आमची विनंती आहे.
दर 1.5-2 महिन्याला संप.
हो, दर 1.5 महिन्यात संप करण्याचं कारण एकच, सर्वांचा पगार होतो, आम्ही त्या गाडी जॉब करतो, आम्ही पैसे घेऊन येतो आणि आमचाच पगार होत नाही. हे आम्हाला इतकं वाईट वाटतं, दुर्दैव वाटतं की असं होऊ नये.
दुर्दैव. किती दिवस संप आता? कधीपर्यंत संप?
आता या संपाचं सांगता येत नाही. आता जोपर्यंत पूर्ण मागण्या क्लिअर होत नाही तोपर्यंत मुलं गाड्या काढणार नाही.
पंचवटीच्या तपोवन बस डेपोतील 180 बस सेवा सकाळपासून ठप्प असून यातील वाहक आणि चालक यांच्या संघटनेने वेतनवाढीसह विविध मागण्या पूर्ण न झाल्यास हा संप आम्ही पुकारलाय असं सांगितलं. त्यांच्या या संपावर काही ना काही तोडगा न निघाल्यास प्रवाशांना दिवसभर अडचणींचा सामना करावा लागणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.